आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र.
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
पॅरालिसिस आणि अर्धांगवायूसाठी आता परभणीत उपचार उपलब्ध. दहा वर्षांपूर्वीचा पॅरालिसिस रुग्णही बरा होणार. विना ऑपरेशन उपचार होणार. मणक्यांच्या उपचारात ऑपरेशनची गरज नाही. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र. ॲक्युपंक्चर तज्ज्ञ डॉक्टर पी एम जाधव करणार उपचार. ॲक्युपंक्चरद्वारे लकवा, अर्धांगवायू, दमा, मधुमेह, संधिवात, मान पाठदुखी, गुडघे टाचदुखी, मणक्यांचे विकार, डोकेदुखी, अर्धशिशी, ॲलर्जी, जुनाट सर्दी, फ्रोजन शोल्डर, लठ्ठपणा, मेंदू, मज्जातंतू, मांसपेशीच्या विकारावर उपचार उपलब्ध.
श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र, केवळ एक भेट आपल्या आयुष्यात आनंद आणेल. लग्नानंतर दहा वर्ष होऊनही संतती न झालेल्यांनाही संतती होऊ शकते. संततीविषयक सर्व उपचार केले जातील.
एक वेळ अवश्य भेट द्या. श्री गजानन पॅरालिसिस व अर्धांगवायू केंद्र
आणि श्री गजानन ॲक्युपंक्चर संतती केंद्र.
मराठवाडा हायस्कूलच्या बाजूला, Shivajinagar, Parbhani. Mobile double nine seven five five one two one two six.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर न्यायालयामध्येच मनुवादी विचारसरणीच्या वकिलाद्वारे केलेल्या भ्याड हल्ल्याचा परभणी शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज निषेध करण्यात आला आहे. येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसचे नेते भगवानराव वाघमारे, महानगर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, बाळासाहेब फुलारी, अभय देशमुख, उलमीर खान, सईद अहमद, दिगंबर खरवडे, खदीर हाशमी, रवी सोनकांबळे, बाळासाहेब देशमुख, ॲडव्होकेट मुजाहिद, ॲडव्होकेट सय्यद एजाज, आशिष वाकोडे, सुहास पंडित यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी ही घटना न्यायव्यवस्थेला काळीमा फासणारी आहे, त्याचं गांभीर्य ओळखावं आणि या वकिलाचं राष्ट्रीयत्व रद्द करावं अशी मागणी या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. दरम्यान काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत या घटनेचा जाहीर निषेध केला आहे. नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना संकटाच्या या काळामध्ये मदतीचा हात म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं असून या पॅकेजनुसार या जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील आपदग्रस्त शेतकऱ्यांना कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे, हंगामी बागायतीसाठी सत्तावीस हजार तर बागायतीसाठी प्रति हेक्टरी बत्तीस हजार पाचशे रुपये मदत दिली जाणार असल्याची माहिती पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आज पत्रकार परिषदेतून दिली. पालकमंत्री बोर्डीकर यांच्या जिंतूर रस्त्यातील जनसंपर्क कार्यालयामध्ये आज दुपारी एक वाजता पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, डॉक्टर केदार कटिंग, प्रेरणा वरपुडकर, बाळासाहेब जाधव, विलास बाबर, सचिन अमिलवादे, मोहन कुलकर्णी, मंगल मुदगलकर, एन डी देशमुख, मनीषा जाधव, सारिका पारवे, भरत जाधव, दिनेश नरवाडकर यांच्यासह अन्य नेते मंडळींची आणि मधुकर घुगे, मारुती महाराज, गणेश देशमुख, भालचंद्र गोरे यांच्यासह अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
अतिवृष्टी आणि पुरामुळे बळीराजाच्या स्वप्नाचा चिखल झालाय. त्यामुळे त्यांच्या डोळ्यामध्ये आणि शेतात सुद्धा पाण्याचा महापूर आलाय. म्हणूनच या नैसर्गिक संकटाची संवेदनशीलपणे नोंद घेऊन महायुती सरकारनं राज्यातील नुकसानग्रस्त बळीराजाला मदतीचा हात दिलाय. त्यानुसार कोरडवाहू जमिनीसाठी अठरा हजार पाचशे, हंगामी बागायतीसाठी सत्तावीस हजार, बागायतीसाठी बत्तीस हजार पाचशे तसंच पीक विमा काढणाऱ्या तब्बल पंचेचाळीस लाख शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपये अतिरिक्त मदत जाहीर केली आहे. एकोणतीस जिल्ह्यातील तीनशे त्रेपन्न तालुक्यातल्या दोन हजार एकोणसाठ मंडळांना तब्बल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाची सरसकट मदत मिळणार आहे. त्यामुळं या धोरणात्मक आणि दिलासादायक निर्णयामुळे महायुती सरकारची संवेदनशीलता अधोरेखित झाली आहे. म्हणूनच महायुती सरकारके घर में देर है लेकिन अंधेर नहीं अशी भावना सर्वत्र ऐकायला मिळत असल्याची माहिती आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी दिली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पुन्हा उभारी देण्याकरिता सरसकट कर्जमाफी हीच तातडीची व परिणामकारक उपाययोजना आहे. त्यामुळे राज्य सरकारनं तातडीनं संपूर्ण कर्जमुक्तीची घोषणा करावी या व इतर मागण्यांसाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या एका शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला सादर केलेल्या निवेदनाद्वारे या मागण्या केल्या आहेत. यावेळी जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव, बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ गुले, भगवान धस, अतुल सरोदे, पांडुरंग खिल्लारे, सोपान मोरे, रावसाहेब रेंगे, माणिक आढाव, मारुती बनसोडे, सदाशिव देशमुख, प्रदीप भालेराव, धनंजय देशमुख, व्यंकट डहाळे, बाबुराव गमे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या क्रांतीनगरातील शेख जावेद शेख युसुफ याच्या खून प्रकरणामध्ये जावेद खान गफार खान या आरोपीला प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती यू एम नंदेश्वर यांनी आज आजन्म कारावासाची शिक्षा ठोठावली आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात अठ्ठावीस जून बावीस रोजी परवीन बेगम शेख जावेद यांनी तक्रार दिली होती. तिचे पती शेख जावेद शेख युसुफ यांचा आरोपी जावेद खान गफार खान यानं कुऱ्हाडीनं गळ्यावर डोक्यावर वार करीत निर्घृण खून केल्याचं नमूद केलं होतं. या प्रकरणात कोतवाली पोलिसांनी आरोपीच्या विरोधात कलम तीनशे दोन आणि पाचशे चार नुसार तपासिक अंमलदार शरद जराडे यांनी गुन्हा नोंदवून न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केलं. या प्रकरणात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये खटला उभा राहिल्यानंतर जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट यू डी दराडे यांनी सरकार पक्षाच्या वतीनं आठ साक्षीदार तपासले. कोर्ट पर्यवेक्षक अधिकारी तथा पोलीस उपनिरीक्षक सुरेश चव्हाण, भागुजी गुंडगीर यांनी या कामी सहकार्य केलं. या प्रकरणात प्रत्यक्ष साक्षीदार, वैद्यकीय पुरावा आणि घटनास्थळावरून कुऱ्हाड जप्तीचा पुरावा महत्त्वाचा ठरला आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क Double nine two one six nine one zero zero eight.
गेल्या पाच महिन्यापासूनच वेतन थकल्याच्या निषेधार्थ महापालिकेतील संतप्त कर्मचाऱ्यांनी बुधवारपासून कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. गेल्या पाच महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचं वेतन थकल्यानं या कर्मचाऱ्यांसमोर अनेक प्रश्न उभे राहिले. सणासुदीच्या काळात सण साजरा करता येईनासा झालाय. आज ना उद्या वेतन होईल या प्रतीक्षेत कर्मचारी कार्यरत होते, मात्र या कर्मचाऱ्यांचा आता संयम सुटलाय. विशेषतः महापालिका आयुक्तांच्या वतीनं वेतनासंदर्भात कोणती ठोस पावलं उचलली जात नाहीत, त्या दृष्टीनं कृती व पाठपुरावा केला जात नाही असा आरोप करत या आंदोलनकर्त्यांनी आता आंदोलनाशिवाय पर्याय उरला नाही अशी खंत व्यक्त केली आणि बुधवार सकाळपासून कामबंद आंदोलन सुरू केलं. तर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न लवकरच आपण मार्गी लावू असं ठोस आश्वासन जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिल्यानंतर या आंदोलनकर्त्या कर्मचाऱ्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. परभणी शहरात भारतीय जनता पक्षाच्या महानगर कार्यालयामध्ये आज उत्साहवर्धक आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं तरुण कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत भाजपाचा झेंडा हाती घेतलाय. पक्षामध्ये आज त्यांनी औपचारिक प्रवेश केलाय. या पक्षप्रवेश सोहळ्यामुळे परभणी महानगर भाजपामध्ये नवचैतन्य आणि तरुण ऊर्जेचा संचार झाल्याचं दिसून आलं. भाजपाच्या कार्यपद्धतीवर, विकासाभिमुख दृष्टिकोनावर आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर प्रभावित होऊन हा तरुण वर्ग भाजपशी जोडला गेला आहे. सेलू नगरपालिकेतील प्रभागनिहाय आरक्षण आज सोडत पद्धतीनं निश्चित करण्यात आलं. त्यामध्ये प्रभाग एक एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दोन ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग तीन एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग सात एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग नऊ ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दहा सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग अकरा एस टी महिला व सर्वसाधारण, प्रभाग बारा ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग तेरा ओबीसी महिला व सर्वसाधारण असं आरक्षण निश्चित करण्यात आले. गंगाखेड नगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षणाची सोडत आज उपविभागीय अधिकारी कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. त्यात प्रभाग एक मध्ये ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग दोन अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण, प्रभाग तीन ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सात अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ ओबीसी व सर्वसाधारण, प्रभाग नऊ सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग दहा अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला, प्रभाग बारा ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग तेरा ओबीसी महिला व सर्वसाधारण असं आरक्षण निश्चित करण्यात आलं आहे.
ए आय या आधुनिक तंत्रज्ञानामुळे शेतीत उत्पन्न वाढतंय, त्यामुळं आपल्या भागातील शेतकऱ्यांनी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून आपलं उत्पन्न दीडपट करावं असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलंय. तालुक्यातल्या पिंगळी बाजार येथील श्री क्षेत्र गोकुळनाथ इथं पिंगळी विभागातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी श्री लक्ष्मी नरसिंह शुगरच्या वतीनं आठ ऑक्टोबर रोजी परिसंवाद आयोजित करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी मार्गदर्शन केलं. या मेळाव्याला ज्येष्ठ संचालक नची जाधव, जनरल मॅनेजर सुभाष सोलव, तुळशीराम आंबोरे, समर्थ अवचार, गंगाधर शिरपूरकर, नवनाथ कराळे, भूषण चांडक, विनायक पवार, उत्तम मुळे, सदाशिव देश देशमुख, गंगाधर गाडगे, तानाजी भोसले, अशोक गरुड, अंबादास गरुड, बाळासाहेब गरुड, जगन्नाथ गरुड, अंगद गरुड आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
जिंतूर तालुक्यामध्ये खरीप पिकांचं अतिवृष्टीनं अतोनात नुकसान झालं असून त्यामुळं या आपदग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसह त्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणं म्हणजे संपूर्ण कर्जमाफी करणं गरजेचं असल्याचं मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं व्यक्त करत जिंतूरच्या तहसील कार्यालयामध्ये बुधवारी धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलंय. जिंतूर नगरपालिकेच्या प्रभागाचं आरक्षण आज निश्चित करण्यात आलं असून त्यात प्रभाग क्रमांक एक सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग दोन ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग तीन ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग चार सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सात सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग नऊ एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दहा एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग अकरा ओबीसी महिला व सर्वसाधारण महिला आणि सर्वसाधारण, तर प्रभाग बारा ओबीसी व सर्वसाधारण महिला असं आरक्षण सोडवण्यात आलेलं आहे. पूर्णा नगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण आज सोडवण्यात आलं. त्यामध्ये प्रभाग एक मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दोन मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग तीन मध्ये अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार मध्ये अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला, प्रभाग पाच मध्ये अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला, प्रभाग सहा मध्ये अनुसूचित जाती महिला व सर्वसाधारण, प्रभाग सात मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ मध्ये अनुसूचित जमाती महिला व ओबीसी, प्रभाग नऊ मध्ये अनुसूचित जाती महिला व ओबीसी आणि सर्वसाधारण महिला, तर प्रभाग दहा मधून अनुसूचित जाती महिला व ओबीसी, तर प्रभाग अकरा मध्ये अनुसूचित जाती व सर्वसाधारण महिला असं आरक्षण निश्चित करण्यात आले.
परभणीच्या ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये सात ऑक्टोबर रोजी जिल्हास्तरीय राष्ट्रीय विज्ञान नाट्योत्सव स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत नरसिंह माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या संघानं प्रथम क्रमांक पटकावत विभागीय स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून तालुका स्तरावर निवड झालेला संघ सहभागी झाला होता. सहभागी शाळांनी विज्ञानातील महिला महिला नाविन्यपूर्ण शेती, डिजिटल भारत, जीवन सक्षमीकरण, सर्वांसाठी स्वच्छता, हरित तंत्रज्ञान अशा विविध विषयांवर नाटकाचं सादरीकरण केलं होतं. यामध्ये श्री क्षेत्र नरसिंह पोखर्णी येथील नरसिंह माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी डिजिटल भारत जीवन सक्षमीकरण या विषयावर सादरीकरण केलं. पाथरी नगरपालिकेच्या प्रभागाचं आज आरक्षण निश्चित करण्यात आलं असून त्यामध्ये प्रभाग एक एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दोन एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग तीन एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग सात सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग नऊ ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दहा ओबीसी महिला व सर्वसाधारण, तसंच प्रभाग क्रमांक अकरामध्ये ओबीसी आणि सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण महिला असं आरक्षण सोडण्यात आलेलं आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये आज चौदा, सतरा आणि एकोणीस वर्षाखालील मुलं मुले यांची जलतरण, ड्रायव्हिंग, वॉटर पोलो क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आली. महापालिकेच्या जलतरणिका इथं आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेला मोठ्या संख्येनं विद्यार्थी सहभागी झाले होते. या स्पर्धेचं उद्घाटन महापालिकेचे उपायुक्त प्रज्ञावंत कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी कल्याण पोले, राजकुमार जाधव, रणजित काकडे, राहुल दुतडे, तुराब खान, प्रभाकर पंडित आदींची उपस्थिती होती. सोनपेठ नगरपालिकेच्या प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज काढण्यात आली. त्यात प्रभाग क्रमांक एक मध्ये एस सी महिला व सर्वसाधारण, प्रभाग दोन मध्ये एस सी व सर्वसाधारण महिला, प्रभाग तीन मध्ये सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग चार मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग पाच मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण, प्रभाग सहा मध्ये ओबीसी व सर्वसाधारण महिला, प्रभाग सात मध्ये सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग आठ मध्ये सर्वसाधारण महिला व सर्वसाधारण, प्रभाग नऊ मध्ये ओबीसी महिला व सर्वसाधारण आणि प्रभाग दहा मध्ये ओबीसी व सर्वसाधारण महिला असं आरक्षण काढण्यात आलंय. पूर्णा ते ताडकळस रस्त्यावरील गॅस एजन्सी परिसरामध्ये अपघात होऊन दोन जण ठार तर दोन जण जखमी झाल्याची घटना सात ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता सुमाराला घडली आहे. शेख मुमताज, शेख अजिमुद्दीन, शेख समीना, शेख हमीद आणि शेख समीना बी शेख नूर राहणार सैनिकनगर ताडकळस हे शेतातून सोयाबीन कापूस ताड कापून ताडकळस पूर्णा रस्त्यानं पायी येत असताना एम एच बावीस बी जी चौदा एकोणचाळीस या वाहन चालकानं निष्काळजीपणानं वाहन चालवून भरधाव वेगानं पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये शेख समीना बी शेख नूर या घटनास्थळीच मयत झाल्या, तर शेख मुमताज, शेख अजिमुद्दीन, शेख समीना, शेख हमीद या दोघी गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांच्या डोक्याला, पायाला गंभीर दुखापत झाली. तर दुचाकी चालक गौतम मस्के हा गंभीर जखमी झाल्यामुळे त्याला नांदेड इथं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र बुधवारी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला आहे.
दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड विभागातील विना तिकीट व अनियमित प्रवाशांवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेपाच ते रात्री आठ या वेळात एकाच दिवशी करण्यात आलेल्या व्यापक तिकीट तपासणी मोहिमेमध्ये तब्बल बाराशे दोन प्रवासी विना तिकीट, अनियमित तिकीट किंवा अनबुकड सामानासह प्रवास करताना पकडले गेले. या प्रवाशांकडून एकूण चार पूर्णांक नऊ लक्ष इतका दंड व तिकिटाची रक्कम वसूल करण्यात आली. ही एक मे दोन हजार पंचवीस नंतरची सर्वाधिक एकदिवसीय कमाई ठरली आहे. हे विशेष.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.